शेतकरी बंधूंनो, आपल्या खास शैलीसाठी ओळखले जाणारे हवामान अभ्यासक Panjabrao Dakh यांनी आज 17 जून 2025 रोजी कोपरगाव जवळून राज्यातील शेतकऱ्यांसाठी पावसाचा एक अत्यंत महत्त्वाचा अंदाज वर्तवला आहे. त्यांच्या मते राज्यात सध्या काही ठिकाणी चांगला पाऊस झाला असला तरी येत्या 20 तारखेनंतर पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. पण चिंता करू नका, कारण जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पुन्हा एकदा राज्यात सर्वत्र जोरदार पाऊस होईल असा दिलासाही त्यांनी दिलाय. चला तर सविस्तर जाणून घेऊयात. Panjabrao Dakh यांनी आज कळवण नाशिककडे जात असताना कोपरगाव परिसरातील शेतीची पाहणी केली. काही भागात मका पीक चांगलं उगवून आल्याचं त्यांनी सांगितले. मात्र पावसाच्या वितरणात मोठी तफावत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. काही ठिकाणी इतका पाऊस झालाय की शेतात वापसाच नाही, पाणी साचून राहिलंय. तर काही भागांमध्ये पावसाचं प्रमाण खूपच कमी आहे. काही ठिकाणी तर अति पावसामुळे महिनाभरापासून पेरण्या सुद्धा खोळंबल्या आहेत, असं स्पष्ट निरीक्षण त्यांनी नोंदवलं. राज्यात सध्या पावसाचं वितरण असमान असल्याचं Panjabrao Dakh यांनी म्हटलंय. पहा, काही शेतकऱ्यांच्या पेरण्या झाल्या असून त्यांची पिकं चांगली आहेत, तर काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान होण्याची किंवा पेरणीच न होण्याची भीती आहे. या उलट काही भाग अजूनही जोरदार पावसाच्या प्रतीक्षेत शेतकरी आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या कापूस लागवडी झाल्यात त्यांच्यासाठी सध्याचा पाऊस ठीक असल्याचं ते म्हणाले. पुढील हवामानाबद्दल अंदाज वर्तवताना Panjabrao Dakh म्हणाले, राज्यात 20 जून नंतर पावसाचा जोर ओसरण्यास सुरुवात होईल. याचा अर्थ पाऊस पूर्णपणे थांबणार नाही, पण तो सध्या मोठा आणि सर्वत्र पाऊस पडतोय त्याचं प्रमाण कमी होईल. स्थानिक वातावरणानुसार तुरळक ठिकाणी सरी पाऊस येत राहतील. हा पाऊस भाग बदलत पडेल, सर्वदूर एकाच वेळी पडणार नाही. त्यामुळे जोपर्यंत मोठा पाऊस येत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी परिस्थिती पाहून आपलं नियोजन करावं. ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या झाल्या आहेत त्यांनी चिंता करण्याची गरज नाही असं ते म्हणाले. मात्र ज्यांच्या पेरण्या बाकी आहेत त्यांच्यासाठी Panjabrao Dakh यांनी एक महत्त्वाचा सल्ला दिलाय. ज्यांच्या जमिनीत योग्य ओल आहे त्यांनी पेरणी करावी, पण ओल नसेल तर पेरणीची घाई करू नका असं ते म्हणाले. चिंता करू नका, ज्यांच्या पेरण्या राहिल्या त्यांच्यासाठी जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस येणार आहे. शेतकऱ्यांना दिलासा देताना Panjabrao Dakh यांनी सांगितले की अंदाजे 27 जून नंतर ते 2 जुलै दरम्यान म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात आणि जुलैच्या सुरुवातीला राज्यात पुन्हा एकदा मोठा आणि सर्वदूर पाऊस पडेल. या पावसामुळे राज्यातील राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या पेरण्या पूर्ण होतील. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या खोळंबल्या आहेत किंवा ज्यांना कमी पावसामुळे पेरणी करता आलेली नाही त्यांना या काळात चांगला पाऊस मिळेल आणि त्यांची पेरणीची कामं मार्गी लागतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. थोडक्यात सध्या 2 ते 4 दिवस सरी पाऊस चालू राहतील, पण मोठा पाऊस 20 जून नंतर कमी होईल आणि 27 जून नंतर पुन्हा पाऊस जोर पकडेल. हा अंदाज लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी आपलं पुढील नियोजन करावं असं आवाहन Panjabrao Dakh यांनी केलंय. आणि आपण दररोज अशाच हवामान अंदाज आणि शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.